सगळीच कामं इथं आम उभी आहे आपण पाहिले असेल भिवंडी वाडा रस्ता असो इथली एम आय डी सी असो इथले अनेक प्रश्न शेतीचे असू द्या सर्वच प्रश्न आज इथं मोठ्या प्रमाणात पाणीटंचाई हे सर्व विषय गेल्या दहा वर्षात तसश तसं आहे खरं म्हटलं तर पहिल्यांदा आम्हाला वाटायचं की वाडा तालुका भाग्यवान आहे कारण तुम्हाला दोन दोन खासदार मिळतात तीन तीन आमदार मिळतात असा तुमचा तालुका आहे परंतु कधी कधी कळत नाही भाग्य की दुर्भाग्य असं यापुढं ठळेसाहेबांनी सांगितलं मी साधारणतः वयाच्या अठराव्या वर्षापासून शिवसेना प्रमुखांचं भाषण ऐकलं आणि त्याच वयात साहेबांचा सहवास लाभला आणि म्हणून तेव्हापासून साहेब असतील प्रकाश पाटील त्यावेळेस ठिके मात्र होते आमचे तालुका प्रमुख तुळशीराम पाटील होते या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यावेळेस कामाला सुरुवात केली भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाली आणि याच्यातून तीस वर्ष मी ती शिवसेनेत काढलेले आहे आणि हे कोणीही आमच्याकडचे येते नाकारू शकत नाही बाकीचेही विषय झाले आज जी वाड्याची परिस्थिती आहे डेव्हलपमेंटची रस्त्याची सर्व परिस्थिती फार पूर्वी आमच्याकडे देखील होती डेव्हलपमेंट होत नव्हती आणि डेव्हलपमेंट आल्यानंतर हे पाटील नावाचे ठेकेदार डेव्हलपमेंट होऊन देत नव्हते तेव्हाही अशाच प्रकारचे यांची कमिशन चालायची हप्तेखोरी चालायची आणि त्यावेळेस मला वाटतं साधारणतः दोन हजार सालापासून आम्ही यांच्याविरुद्ध आवाज उठवला काही ज्यावेळेस पहिल्यांदा विश्वास ताणेसर निवडून आले एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यावेळेस माझे शक्यचलज बंधू उभे होते पण त्यावेळेस मी निष्ठेने पक्षाचं काम केलं आणि तुमच्यासाठी सांगतो माहितीसाठी तळेसाहेब गेले आता त्यांना जरी विचारलं तर सांगतील मी पंधरा दिवस माझ्या घरात गेलो नव्हतो कारण माझे सगळे भाऊ माझे वाढ येतो कधी मी पंधरा दिवस मी बाहेर आंघोळ करायचो साहेबांचा प्रचार करायचो आणि त्यावेळेस त्या परिस्थितीत विश्वास साहेब म्हणजे आमच्याकडे पहिल्यांदा पंचायत समिती सीट निवडून आली विश्वास तलेसाहेब तीनशे मतांनी निवडून आले बरं ठीक आहे मी त्यावेळेस पक्षाशी एकनिष्ठ होतो त्यानंतर दे मला देखील अनेक ठोकरा खायला लागल्या आणि त्याची सविस्तर माहिती मी देखील दिली होती विनायक राऊत देखील भेटलो होतो ज्या ज्या काही अड्या अडचणी होत्या त्या मी सर्व सांगितल्या होत्या परंतु आता पुन्हा एकदा कर्मधर्म सहयोगाने कारण कर असू दे मी राष्ट्रवादीत आलो आहे आणि ही लोकसभा लढताना नेमकाच आपण सर्वजण महाविकास आघाडीत आलो खरं म्हटलं तर भिवंडीमध्ये ही महाविकास आघाडी आम्ही काही दोन हजार सोळा कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होती आणि त्यावेळेस अशा प्रकारची युती आम्ही केली शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यावेळेस सगळ्या वरिष्ठांचा खूप विरोध होता परंतु ती परिस्थिती अशी होती की एकही आपल्या शिवसेनेची कृषी उत्पन्न बाजार समितीला जागा निवडून कधीच आली नव्हती फक्त एक शीट आली होती सत्यवान पाटील ते देखील आमच्या ग्रुपचे होते परंतु तो देखील वेगळा विषय होता आणि मग त्या परिस्थितीत आम्हाला खासदारांना त्याची जागा दाखवायची होती आणि आम्ही बोलून सांगत होतो इथे शिवसेना खूप स्ट्रॉंग आहे परंतु काही अडचणी असतातच मग त्यावेळेस आम्ही जबरदस्तीने युती तोडली आणि जिथं आपली एकी कधी सीट नव्हती आली त्या निवडणुकीत दोन हजार सोळा अठरा जागांमधून शिवसेनेच्या सहा आल्या राष्ट्रवादीच्या तीन आल्या आणि काँग्रेसच्या दोन जागा आल्या आणि पहिल्यांदा आम्ही महाविकास आघाडीचा शिवसेनेचा सभापती बसवला हो